ज्या ज्ञानोपऱ्यांच्या पालखीमध्ये आपण दर्शनासाठी धावपळ करतो वारीमध्ये पालखी सोहळ्याचं दर्शन घेण्यासाठी पालखीचं दर्शन घेण्यासाठी तुकोबऱ्यांचे त्या मेळ्यात आपण जातो तीच असणारी मावळींचा असणाऱ्या पादुका त्याच तुकोबऱ्यांच्या पादुका त्याच माझ्या नामदेवांच्या पादुका आपल्या लातूर नगरीमध्ये आळती क्षेत्रावरून हेलिकॉप्टर लातूर नगरीमध्ये येत आहे याचं महाराष्ट्रातले एक थोर वैभव असणारं ज्यांचं नाव लहान ठेवलंय पण कार्य फार मोठं आहे अशी छोटे कदम माऊली आणि आपल्या लातूरमध्ये तरत अशी डेरी करलं अशी भावना येणार सुद्धा बाकी नाही अरे भक्ती पराईस किशोर महाराज शिवनीकरंच मनामध्ये अशी भावना येणार त्याच्या नामचे शंकरजी आहेत बडी भाऊ आहेत शंकरजी अगदी किशोर महाराजाचा खाद्याला खादा लावली का सोळ्यामध्ये आहे यांच्या मनामध्ये अशी चांगलंपणाची भावना येणं आणि माऊलीच्या पालखी सोहळ्यात त्या तुकोबराईच्या पालखी सोड्या ज्या बाजूका आहेत त्या बाजूका लातूरला मी ऐक्य करता येत नाही आणि त्या एकवीस मार्च रोजी विमानतळापासून चिथपर्यंत आपला सत्ता आहे तिथूपरीत त्या अकरा लाखाच्या हृदयामध्ये दिल्ली सोहळ्याच्या भगवंताच्या नामचिंतनाच्या नजर आहे मंदिर पासून खंडापूर पर्यंत सिद्धेश्वर मंदिर खंडा ते खंडापूर असा त्यांनी सोळा भव्य आणि दिव्य त्याच्या अगोदर मध्ये असा कधी झाला नाही आणि पुढे होईल मात्र आपल्या हयातीत होईल की नाही हे काही सांगता येणार नाही असा हा सुंदर असा मिरवणुकीचा सोहळा भक्तिभावानं प्रेम भरित अंतकरणानं ज्या प्रेमान आपण वारीत राहतो त्याच्यापेक्षा अनंत पटेल या वारीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं ज्या महिला आहेत त्या आपल्या आपल्या मैत्रिणींना सांगतो तसं सांगा माऊली मैत्रिणी माऊली येत आहे लातूला ज्ञानोपरा येत आहे तुकोबरा येत आहे नामदेवरा येत आहे आणि दिंडी सोळा निघत आहे आपण सेवा करू कशाची तुळशी डोक्यावर घेऊ कलश डोक्यावर घेऊ पता काय घेऊ आणि आपण आपले सगळे त्या सोहळ्यामध्ये जाऊ सोहळ्याला सातशे पन्नास वर्षाची सांगतेच निमित्त आहे तोबरायांच्या त्रिशतोत्तर वैकुंठ गमन सोहळ्याचं निमित्त आहे सांगतेचं वर्ष आहे ते निमित्त या सत्याला आणि प्रेममूर्ती नामदेव रायं षटकोत्तर म्हणजे सहाशे पंच्याहत्तर सांगती सोळा हे निमित्त साधून तेवढ्याच असणाऱ्या नामाचे वारकरी सातशे पन्नास ज्ञानेश्वर वारकरी तीनशे पंच्याहत्तर तुकाराम नावाचे वारकरी सहाशे वार पंच्याहत्तर नामदेव नावाचे वारकरी तीनशे पंच्याहत्तर कलशदारी मावल्या तीनशे पंच्याहत्तर तुलसीधारी तीनशे पंच्याहत्तर मृदंग तीनशे पंच्याहत्तर पताका आणि हजारो दहा हजार वीस हजार सगळे टाळकरी असा असणारा सुंदर दिंडी सोहळ्याने मिरवणूक आपल्या लातूर मध्ये अतिशय भव्य आणि दिव्य अशा स्वरूपात येणार आहे सगळ्या मावल्याला विनंती आहे आपण सगळ्यांना सांगायचं असा योग पुन्हा येणार नाही कधीच येणार नाही आपल्या आहे पुन्हा होईल ती पुढचं काही मी बोलत नाही मागे कधी जातो आणि आपल्या नाही म्हणून सर्वांनी या सोहळ्याला यावं आणि आपल्या काहीतरी घडा म्हणून हरिपाठ म्हणित म्हणित जो दिवस आपल्याकडे येतील त्या दिवशी अकरा भाकरी प्रत्येक घराकरामधून वारकऱ्यांना भोजन करण्यासाठी हरिपाठ म्हणित म्हणित असल्या भाकरी कराव्या आणि आपल्या काहीतरी घडावं म्हणून या सत्यासाठी देण्यासाठी सगळ्यांनी घराघरात प्रचार आपण भाग्यवान आहोत माऊली इथं येत आहे आणि म्हणून बावीस फेब्रुवारी ते दोन मार्च म्हणजे पेक्षा एकवीस पासूनच जे नोकरदा असेल ते बाकीच्या लोकांनी कुठल्या तारखा गेलो असं तुला म्हणण्यापेक्षा माऊलीच्या स्वागतासाठी लोकपलांच्या स्वागतासाठी ज्ञानोपलांच्या स्वागतासाठी नामदेवांच्या स्वागतासाठी सिद्ध व्हावं आणि सात दिवस माऊलीच्या या सत्यामध्ये का। अखंड कायमभरि करणानं कायम वाचन आणि मनानं आणि सोबत थोड्या धनानही ज्यांना जवळ नाही त्याला मागायचं नाही मात्र द्रव्य असता धर्म नागवला त्याच्याकडे देवाने दिले त्यांनी द्यावं ही सर्वांना विनंती आहे हा पुन्हा योग येणार नाही आणि म्हणून ज्यांनी योग आणला ते खरेच भाग्यवान आहेत आपल्या आप सोबत आहेत म्हणून आपण भाग्यवान याच्या आप अगोदर केले असतील तर आपला काय करायचं असतो आपण गेल्यावर केला तर आपला काय करत असतो म्हणून आपल्यासोबत आपलं भाग्य आहे म्हणून किशोर महाराज असतील शंकर महाराज असतील छोटे असतील असतील या सर्वांच्या प्रेरणेनं हा स्थान उपक्रम दरव, अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी होणार आहे पुन्हा पुन्हा आणि तुम्हाला ऐकायला मिळेल शेवटी याचा आणखी भरपूर प्रचार होणार आहे मात्र आजपासून ते रेल्वे लागावं ही सर्वांना विनंती